देशमुखचं नेहमी मी हा आणते, छान असतो रवा. आणि दुसरी गोष्ट, असं पॅकेटमधलं घेतलं ना तर क्लिनिंग पण नाही करावं लागत. तुम्ही मोकळं जर घेतलं ना किराणा दुकानातून तर मग ते साफ करावं लागतं, कारण खूपदा ना रेती पण असते कधी कधी.
हे ॲक्च्युली बांगड्या आहेत माझ्या. सो यातल्या भरपूरशा ज्या बँगल्स आहेत त्या माझ्या वेडिंगच्या. खूप सुंदर वाटतं, एकदम सिम्पल पण इतके एलिगंट वाटत आहे. आणि या बँगल्समध्ये जवळजवळ दोन पिकॉक आहेत.
Hello, good morning, welcome back to my son channel. So back to normal routine. खूप दिवसानंतर असं काय म्हणू शकतो आपण, ऑलमोस्ट वन मंथ झाल्यासारखं वाटतं आहे गावाकडे राहून, पण सगळे कामामध्ये दिवस निघून गेले. यावेळेला ॲक्च्युली कुठे जायला पण नाही मिळालं. म्हणजे असं दरवर्षी आम्ही कुठेतरी सफारी वगैरे प्लॅन करतो, पण यावेळेला नाही मिळालं. आणि अग्नीची आंघोळ सुरू आहे, माझी तर झाली, पण ती काय बाहेर निघत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढी स्किन खराब झाली आहे ना गावाकडे उष्णतेमुळे, सतत घाम, सतत मग ते रफ रफ हात लावून लावून सगळं ब्लॅक. मला तर इथं खूपच प्रॉब्लेम येतो या ठिकाणी. सो सगळे स्किन डॅमेज झाल्यासारखे झाले. आता ते कवरच रिकवरच व्हायला ना पूर्ण वन मंथ जाणार. आणि बघेन आता पल्लू आल्यानंतर स्किन ट्रीटमेंट पुन्हा करेन, कारण माझी अर्धी स्किन ट्रीटमेंट झाली. झाला चलिए. सो फक्त फ्रिकल्स काढून घेतले होते, तीड पण काढायच्यात, म्हणजे मोल्स पण काढायच्यात मला. सो बघेन आता एक एक, आणि त्यानंतर मग जे पिगमेंटेशन झालेलं आहे फेसवर त्याची ट्रीटमेंट करायची आहे. बघू आता अन्वीचं आवरून देते आधी आणि भेटू थोड्या वेळानं.
सहा साडेसहा आणि मी बनवते आता रव्याचं उत्तपम. ॲक्च्युली हा एक पॅकेट पूर्ण होतं, पण ते एक्सपायर झालेलं होतं, कारण दोन तीनच मंथ्स असते त्याचं. आता मार्च मार्च दोन हजार चोवीसची पॅकिंग आहे, तर थ्री मंथ्सपर्यंतच याचं व्हॅलिड असतं. सो त्यामुळे ते फेकावं लागलं. आणि मी नेहमी हावालाच आणते देशमुखचं, नेहमी मी हा आणते, छान असतो रवा. आणि दुसरी गोष्ट, असं पॅकेटमधलं घेतलं ना तर क्लिनिंग पण नाही करावं लागत. तुम्ही मोकळं जर घेतलं ना किराणा दुकानातून तर मग ते साफ करावं लागतं, कारण खूपदा ना रेती पण असते, कधी कधी खराब पण असतो रवा. खूपदा म्हणजे विदाऊट छानल्याशिवाय ना आपण रवा रवा यूजच नाही करू शकत. सो अशा पद्धतीचे पॅकेट्स आता सगळीकडेच मिळतात. सो अशा पद्धतीचे पॅकेट घ्यायचे म्हणजे डायरेक्ट यूज करता येतं आपल्याला, आणि कुठलेही क्लिनिंग न करता वेळेवर पण बनवू शकतो. सो नेहमी मी अशाच पद्धतीचे पॅकेट्स आणते, वेगवेगळ्या कंपनीचे येतात, सो कुठलेही यूज करू शकतो. यात दोन प्रकारचे, ते एक थोडंसं जाडसर येतो आणि हा बारीक येतो. सो रवा उत्तपमसाठी थोडंसं बारीक, अगदी बारीकवाला यूज करायचं. जवळपास मी आता अर्धा एक तास भिजू घालून ठेवेन, जेणेकरून जोपर्यंत तो भिजतो ना तर पूर्ण एक पेस्ट तयार होतं. आणि जर जाड असेल ना तर त्याला वेळ लागतो खूप जास्त. जवळपास जसा हा बारीक रवा एक तास जर तुम्ही ठेवत असणार तर जाड रवा जेव्हा भिजू घालतो तेव्हा त्याला दोन ते तीन तास लागतो, कारण ती पेस्ट होण्याची पेस्ट होण्याची गरज असते, कारण त्याच्याशिवाय उत्तपम बनत नाही. जर ते दाणे दाणे जर असले ना तर व्यवस्थित निघणार पण नाही तव्यावरून. त्याच्यामुळे जेव्हा पण उत्तपम बनवायचं तर बारीकच रवा यूज करायचा, जेणेकरून ते बॅटर जो प्रॉपर जे बॅटर आहे ना तो अगदी व्यवस्थित तयार होतो. तर भिजू घालून ठेवते आता, वेळ आहे अजून तसं पण जेवणाला एक अर्धा एक तास आरामात भिजू घालून ठेवू शकते. सो आता भिजू घालून ठेवते आणि उद्या सकाळसाठी मी मटर भिजू घालते. मटरमध्ये आपलं छोले, मोठेवाले छोले भिजू घातलेत, कारण भाजीचं काहीच नाही आहे. म्हटलं चला आता भरपूर दिवस झाले छोले पण झालेले नाही आहे, तर छोले पण त्यांनी अजय गेलेला आहे खाली अन्वीला घेऊन खेळायला. तिचा आधीचा आता रुटीन सुरू झालेला आहे खाली खेळायचा रोज. आणि टेम्परेचर पण भरपूर प्रमाणात आहे. तरी आज ना थोडं मला कमी वाटलं, नाहीतर रोज कसं होतं ना गावाकडे तर खूपच म्हणजे प्रॉब्लेम आहे मला, खूपच म्हणजे माझी पूर्ण स्किन असं डॅमेज झाल्यासारखं वाटते मला. बघू आता होईल हळूहळू रिकवर. मला हा ना थोडंसं जाडच वाटत आहे, मे बी तो दुसरं पॅकेट आहे कुठं तरी मी आणि एक दोनदा आणलेला आहे. सो हा मी ना ॲक्च्युली काय म्हणतो आपलं उपमा वगैरे बनवायसाठी आणला होता मागे, पण हे बघू आता यालाच भिजवते, कारण आता वेळेवर तर काही जाणं होणार नाही शॉपमध्ये. यालाच भिजू घालते आणि जास्त वेळ असू देते. असं बॅटर तयार करून घेतलं मी. खूप पाणी नाही घालायचं आहे यामध्ये, फक्त ते कसं आहे ओलसर होईपर्यंत ठेवायचं आणि म्हणजे भिजेल एवढंच पाणी फक्त, कारण कसं याला खूप पाणी नाही लागत. ते आताच भिजवलं तरी असं स्मॅश स्मॅश होतं आहे. म्हणजे अर्धा ते एक तास जर ठेवलं ना तर आरामात व्यवस्थित हे भिजवल्या जाते. तर याला सोडते मी आता एक अर्धा ते एक तास दोन तासासाठी, कारण थोडंसं जाड वाटतंय मला आरामात. पण हा याच्यासाठी आणला होता. आणि एक अजून एक असतो जो पूर्ण बारीक असतो, खूप लवकर भिजतो तो. काल ॲक्च्युली फॅमिली पॅक आणून ठेवलं होतं आईस्क्रीमचा, कारण अन्वी नेहमी नेहमी मागत असते. आत्ता टेम्परेचर असल्यामुळे तिला जमतं द्यायला. नॉर्मल जेव्हा टेम्परेचर होतं तेव्हा अजिबात देत नव्ह नव्हतो आम्ही, कारण लहान मुलांना खूप लवकर टॉन्सिल होतात. सो आता गरमी बऱ्यापैकी असल्यामुळे तिला देतो. आणि काय होतं ना आता टी व्हीमध्ये किंवा इकडे तिकडे सगळे शॉपमध्ये वगैरे गेलं तर ते चित्र लागलेले दिसतं, तिला आठवण येतं आईस्क्रीमची, म्हणून काल फॅमिली पॅक आणून ठेवलं. सो आज तिने जवळपास दोनदा खाल्लेलं आहे. एकदा सकाळी खाल्लं, दुपार मग पल्लू तिला व्हिडिओ कॉलवर खाताना दिसले तो तेव्हा पुन्हा मागे. बघू आता भरपूर समोर प्लॅनिंग्स आहेत, तुम्हाला छान छान व्हिडिओ समोर बघायला मिळतील. एक दोन ठिकाणी आम्ही जाणार आहोत. सो म्हणजे ट्रॅव्हलिंग पर्पज, असं कुठं जायचं नाही कुठल्या गावाला वगैरे, पण ट्रॅव्हलिंग करणार आहोत आम्ही. आणि भरपूर जण आहोत आम्ही यावेळेस, म्हणजे भरपूर जण सोबत जात आहोत. सो तुम समोर तुम्हाला एक दोन आफ्टर वन वीक वगैरे तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल, माहीत होईलच. सो बघायला विसरू नका आणि व्हिडिओ डेली बघा. खूप छान छान व्हिडिओ समोरच्या मंथमध्ये येणार आहेत, कारण भरपूर फंक्शन्स आहेत. आणि बघू सगळे प्रिपरेशन तुम्हाला बघायला मिळेलच. Plan Change असंच असतं आमच्याकडे प्रत्येक वेळेस, काही ना काहीतरी वेळेवर
काहीतरी असा पैलू निघतो बाहेर. प्लॅन झालं चेंज. मे बी या लोकांनी चिकनचं प्लॅन केलेलं आहे, सो चिकन बनवणार प्रतीक दादाच्या रूमवर. आणि हे भिजवलेलं आता उद्या सकाळी काहीतरी करावं लागेल त्याचं. I hope व्यवस्थित राहील तर बरं होईल फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, कारण मी आधी कधीच ठेवून बघितलं नाही, वेळेवर सगळं केलेलं होतं, त्यामुळे बघू. आळस येतो ना मला, काय होतं ना दुपारी झोपलं की संध्याकाळला ना खूप असं आळस आळस वाटतं, म्हणून मी दुपारला झोपायलाच नाही बघत. पण काय माहिती गावून आल्यापासून मला दुपारी झोप लागते. आणि कसं आहे ना, इकडे ए सीमध्ये जर बसलं ना तर थोडंसं तिकडे तीन साडेतीन चार वाजे मला झोप लागतं. तर म्हणून मी काय करते ना, समोर जाऊन बसते, कूलर लावून <laughs> समोर बसते, ए सीमध्ये नाही बसत. कारण ए सीमध्ये जर बसलं तर खूप ना असं असं वाटतं की बस झोपूनच जावं. एक जण जर झोपलेलं दिसलं ना साईडला की ऑटोमॅटिक झोप लागतेच आपल्याला. पण बाहेर एवढं टेम्परेचर असतं ना की आता कूलरमध्ये पण बसणं होत नाही दुपारला, त्याच्यामुळे मग मी इथे होते. दोन दिवस झाले गावावरून आल्यापासून झोपते आहे मी दुपारला. आता आता संध्याकाळला एवढा कंटाळा येतो ना, असं आळस आळस वाटते. बघते आता मी थोडंसं बाहेर जाते, कारण अन्वी पण खेळते आहे, स्वयंपाक पण करायचं नाही आहे, थोडं सामान आणायचं तर घेऊन येते, तो तेवढं तरी मूड थोडंसं फ्रेश होऊन जाईल. बॅटर तर ठेवला फ्रीजमध्ये, आता पोळ्या करून देते यांना, कारण मी थोडंसं भात मांडून देते माझ्यासाठी. भात मांडते आणि पोळ्या करून घेते, बस झालं. बाकी भाजी वगैरे तर प्रतीक दादा आणि अजय वगैरेच करत आहे. हो, त्यांना पोळ्या पोळ्यांचाच प्रॉब्लेम येतो, बाकी सगळं करून घेतात पण पोळ्या करून द्याव्या लागतात. सो पोळ्या करून देते आणि थोडंसं काही सामान जमवायचं आहे मला, भरपूर दिवस झाले मी काही हात लावलंच नाही, त्यामुळे नंतर ते जमवून घेते. अन्वी नसली ना की एकदम काम होऊन जातात माझे. हे ॲक्च्युली बांगड्या आहेत माझ्या. सो यातल्या भरपूरशा ज्या बँगल्स आहेत त्या माझ्या वेडिंगच्याच वेळेसच्या आहेत. आणि आता ना कसं आहे, घालणंच होत नाही, म्हणजे ह्या तर नंतर घेतल्या होत्या मी, पण काही काही जसे पिंक आहेत हे सगळे माझे एंगेजमेंटच्या साडीवरच्या बांगड्या आहेत पिंकवाल्या. हे थोडंसं डिजिटलमध्ये वाटतं, तसं काय म्हणू शकतो पेंटसारखं कलर आहे यावर आणि सॉफ्ट आहेत आणि खूप सुंदर दिसतात. तर या ज्या बांगड्यात ना काही काही भरपूरशा माझ्या वेडिंगच्याच वेळेस घेतलेल्या होत्या, पण आता एवढं म्हणजे तेवढं काय प्रोग्रामला जाणं होत नाही आणि तेवढं कसं आहे ना, आपण आपलं स्वतःचा प्रोग्राम असला तर चुडा प्रॉपर चुडा घालतो, पण नंतर तेवढं काही घालणं होत नाही. फक्त काही काहीच मी असे बँगल्स आहेत जे नंतर घेतले, जसे हे मरून कलरचं आहे, जे माझी आता जी साडी खराब झाली एक तुम्ही बघितलं असेल रिसेंट vlog मध्ये, हे त्यावर घेतलं होतं कारण ब्लाऊजच्या कलरवर हे मॅच होतं. त्यानंतर एक सिल्वर बॉर्डरमध्ये साडी त्याच्यासाठी हे घेतले ते ऑक्सिडाईजवाले. सो असे एक दोन आहेत आणि हे स्किन कलरचे पण घेतले होते मधात, पण हे अजिबातच घालणं नाही झालं. हे फक्त मी घरी वगैरे जर गावाकडे जाणं झालं त्यावेळेलाच घालते ह्या. बाकी ही एक माझी मेहंदी कलरची साडी आहे, त्याच्यासाठी हे घेतलं होतं, हे पण घालणं नाही होत. त्याच्यामुळे आता काही काही मला इथलं थोडेसे सेपरेट करायचे, जेवढेच कामात जेवढे कामात आहेत फक्त तेवढेच यूज करणं, बाकी सगळे गावाकडे नेऊन ठेवून देणार, कारण तिकडे कसं आई वगैरे आहे तर घालतात त्या, सो कमीत कमी ते यूजमध्ये तर येते. त्यानंतर या बँगल्स मालती ताईंनी दिल्या होत्या याच्यामध्ये ओवाळणीला. सो आम्हा दोघींना पण काय काहीतरी असे घेऊन येते ती गिफ्ट, म्हणजे ओवाळणीमध्ये भावांना जेव्हा ओवाळते तेव्हा आमच्यासाठी दोघींसाठी पण आणते ती. सो हे ॲक्च्युली माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेसचा साईज आहे हा, ज्या वेळेला हात भरपूर माझे लठ्ठ झाले होते आणि मोठा साईज लागायचा. सो हा आता ॲक्च्युली खूप लूज होतो, सो हे पण गावाकडे घेऊन जायचं आहे. आणि हे पण मी कशासाठी तरी आणलं होतं आईच्या मॅच, कुठंतरी मॅच होत होतं, सो त्यासाठी घेऊन आली होती. त्यानंतर या बँगल्स मी इथे हँडलूमचे जे लागतं ना ते तो तिथून घेतलं होतं. खूप सुंदर वाटतात, एकदम सिंगल घालायसाठी ना खूप सुंदर वाटतात. आणि तसं पण आता ना खूप चुडा घालून होतच नाही, एकदम सिंगल जरी बँगल्स घातली ना तरी खूप सुंदर दिसते. पण याच्यामध्ये मला काहीतरी चेंजेस वाटत आहे आता <laughs> रिसेंट. इथे फक्त वन पिकॉक आहे, ठीक आहे, इथे फक्त हा वन पिकॉक दिसत आहे आणि या बँगल्समध्ये जवळजवळ दोन पिकॉक आहेत. हे बघा, दोन्ही बांगडीमध्ये चेंजेस आहेत बहुतेक. एका जिथून याची मे बी जॉईंट केला आहे ना त्या ठिकाणी दोन पिकॉक दिलेले आहे. खूप सुंदर वाटतात आपण बँगल्स, मस्त एकदम सिम्पलमध्ये.
सुंदर वाटतात. आणि त्यानंतर ह्या ज्या बँगल्स आहेत ह्या पण खूप सुंदर वाटतात. फक्त याचं ना आता काय झालं, हे याच्यामध्ये थ्रेड्स गुंडाळले आहेत याच्यामध्ये, हे निघत चालले आता. ह्या माझं बेबी शॉवर होतं त्यावेळेला मी ग्रीन साडीवर घेतलं होतं, गोल्डन मॅच केलं होतं याच्यामध्ये, गोल्डन आणि आपलं ग्रीन असं दोन मॅच केलं होतं. हा सेट घेतला होता मी बर्डीवरून. याच्यामधले काही काही व्यवस्थित आहेत, पण हे जे आहे जिथं थ्रेड्स गुंडाळले त्यावरचे पूर्णच निघाले. बाकी या ज्या आहेत छोट्यावाल्या सगळ्या व्यवस्थित आहेत. त्यानंतर हा पण सेट माझ्या एंगेजमेंटमधलाच आहे. आणि या आहेत काही ऑक्सिडाईज आहेत, याच्यामध्ये काही हे कडे आहेत. सो हे सगळे गावाकडे घेऊन जायचं आहे मला, काहीच यूज नाही होत. त्यानंतर ही एक बँगल्स, असे पण दोन बँगल्स आहेत, म्हणजे पेअर आहे. हे पण खूप सुंदर आहे. हे पण मला वाटते मी गावाकडूनच घेतलं होतं शॉपमधून. जवळपास या बँगल्सला पाच वर्ष झाले, म्हणजे ज्या वर्षी लग्न झालं त्याच वर्षी मी हे घेतलेलं होतं. खूप सुंदर, अजूनही जशाच्या तसं आहे, कुठलंच कलर्ड गेलेलं नाही आहे बँगल्सचं, काही नाही. नाहीतर जनरली काय होतं ना, असे ज्या बँगल्स असतात त्या काळ्या पडतात. जर तुम्ही उन्हात वगैरे जर आपण खूप जास्त जेव्हा यूज करतो ना तर खूप काळ्या पडतात. सो हे अजूनही जसे तसे आहे, पण याची एक बँगल्स कुठंतरी ठेवली आहे. हां, हे हे असे असा सेट आहे पूर्ण, खूप सुंदर वाटतं. इवन सिंगल जरी वेअर केलं ना तरी पण छान दिसतात. किंवा मग जसं आता ही ग्रीन आहे, चुडा चुडा जरी आपण तयार केला ना तर खूप सुंदर. हे बघा, खूप सुंदर वाटतं, एकदम सिंपल पण इतके एलिगंट वाटतात ना. आणि घालायला पण ना खूप हलके आहे, असं वाटतच नाही एवढं हेवी काही वापरलं म्हणून. छान वाटतं, असं वाटतं की पुन्हा असे ना दोन सेट हवे होते मला. हा जो साईज आहे हा खूप आधीचा साईज आहे, मी खूप बारीक होते आधी स्टार्टिंगला, जवळपास पाच वर्षाच्या आधी हा त्यावेळेचा साईज आहे. आणि हा जो साईज आहे हा प्रेग्नन्सीच्या वेळेसचा साईज आहे माझा. या दोन बँगल्समध्ये भरपूर भरपूर डिफरन्स आहे. ही जवळपास दोन चारची बँगल्स आहे नंबर, आणि ही जवळपास दोन आठची असेल. सो हे सगळे आता एकत्र व्यवस्थित ठेवायचं आहे मला. जेवढे कामाचे आहेत फक्त तेवढेच तिथं ठेवणार, बाकी सगळे गावाकडे घेऊन जाणार.